सर, प्रफुल्ल लोढा जे गिरीश महाजनांचे निकटवर्तीय होते, त्यांच्यावरती आता गुन्हा दाखल झालेला आहे पॉस्को अंतर्गत आणि काही हनी ट्रॅप संदर्भात काही गुन्हा दाखल झालेला आहे. नेमकं काय प्रकरण आहे, काय सांगाल?
प्रफुल्ल लोढा हा एक सामान्य कार्यकर्ता होता एक 7-8 वर्षापूर्वी, म्हणजे आर्थिकदृष्ट्या अत्यंत कमजोर वर्गातला. नंतर त्याचे राजकारण्यांचे संबंध आले, गिरीश महाजनांचे संबंध आले, त्या माध्यमातून तो बऱ्यापैकी आता 50-60 कोटी रुपयाचा मालक आहे असं म्हटलं जातं. त्या माध्यमातून एक मधल्या कालखंडामध्ये गिरीश महाजनांशी त्याचं सख्य होतं. त्या कालखंडाचा बरेच दिवस ते एकत्र राहिले, बरेच दिवस त्यांनी काम केलं. नंतरच्या कालखंडामध्ये काय माहिती नाही, ते गिरीश महाजन आणि प्रफुल्ल लोढा यांचा दुरावा निर्माण झाला. दुरावा निर्माण झाल्यानंतर प्रफुल्ल लोढा गिरीश महाजनांना अत्यंत खालच्या शब्दामध्ये, अश्लील शब्दामध्ये शिवीगाळ करायला लागला. त्याचे व्हिडिओ पण आहे, त्याचं रेकॉर्डिंग पण आहे. इतकं त्यांची टोकाची भूमिका एकमेकांविषयीची झालेली होती. आणि अशा स्वरूपात त्याचं म्हणणं असं आहे प्रफुल्ल लोढाचं की मी पोलीस स्टेशनलाही तक्रार दाखल केलेली, त्यावेळेस मला धमकी दिली जाते वगैरे. आणि त्याने आपल्या व्हिडिओ रेकॉर्डिंगमध्ये असं म्हटलेलं आहे, माझ्याकडे जो व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे तो तुम्हाला देतो. तो म्हणतो की मला ब्लॅकमेल करू नका, मला जर केलं तर म्हणे मी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेले, आपला तक्रार दाखल केलेलीच आहे, एक बटन दाबलं तर सारं उघडकीस येईल. आणि त्याबरोबर तुम्ही ट्रायडंट हॉटेलला माझे किती 3 महिने माझे पाय चाटत होते, पाय धरत होते, हे मी सगळ्या जगाला सांगेल की याने ट्रायडंट हॉटेलला काय काय केलं, ती क्लिप मी तुम्हाला देतो. आता यामधून मधल्या कालखंडात इतका दुरावा झाल्यानंतर अलीकडच्या कालखंडामध्ये प्रफुल्ल लोढाला या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश दिला गेला, तेही माननीय मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत. त्या ठिकाणी ते फोटो पण आहे, त्याच ठिकाणी गिरीश महाजन पेढा भरवतानाचे फोटो आहे. त्याबरोबर अशा वेळेस असं काय चमत्कार घडला की त्या इतक्या टोकाची भूमिका शिवाय देत होता तो, म्हणजे मी तुमचं सगळं काढेल, एक बटन दाबलं सगळ्या देशाला समजेल तुम्ही कसे आहात वगैरे वगैरे, जे त्याचं रेकॉर्डिंगमध्ये आहे ते. आणि असं असतानासुद्धा असं एकाएकी काय चमत्कार घडला की ते एकत्र आले. एकत्र आल्यानंतर मुख्यमंत्र्यांच्या हस्ते त्याचा प्रवेशही झाला, तो तर संशोधनाचा विषय आहे. पण गेल्या 7-8-10 वर्षामध्ये त्याच्याकडे प्रॉपर्टी 50-60 कोटीपर्यंतची गेली कशी, याची चौकशी करण्याची गरज आहे ना. कदाचित हा ब्लॅकमेल तर करत नव्हता, ब्लॅकमेलमधून तर पैसे मिळत नव्हते, अशा स्वरूपात संशय शंका घ्यायला जागा आहे. त्यामुळे आता त्याच्यावर अंधेरी येथे MIDCला आणि साकीनाका पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल झालेले आहे. म्हणजे अंधेरी भागात गुन्हे दाखल झालेले आहे. त्या गुन्ह्यांमध्ये एक गुन्हा जो आहे तो एका अल्पवयीन मुलीवर बलात्कार केल्याचा पोस्कोच्या अंतर्गत गुन्हा आहे. आणखी अन्य फोटो काढले वगैरे, असलेले फोटो काढले वगैरे असे एक गुन्हा. दुसरा गुन्हा जो आहे तो हनी ट्रॅपिंगच्या संदर्भामधला आहे आणि त्या गुन्ह्याच्या संदर्भामध्ये हा त्याला अटकही झाली. अटक होऊन त्याला आता काय कदाचित जामीनसाठी तो प्रयत्न करतो आहे. परंतु या ठिकाणी असे सिरियस गुन्हे झाले, अशा माणसाला भाजपमध्ये घेणं आणि माननीय मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये देणं आणि आदल्या कालखंडात इतकी टोकाची भूमिका असणं, अशा बरेचसे विषय त्याच्या माध्यमातून येतात. माझ्या माहितीप्रमाणे या जो लोढा आहे या लोढाचे अशा स्वरूपाचे त्याच्याकडे काही फोटो वगैरे आहेत अशा संशयावरून ज्यावेळेस उद्धवजींचं सरकार होतं त्या कालखंडात त्याच्यावर अशा याच्या सगळ्या घरादारांची चौकशी त्या कालखंडामध्ये झाली होती. ती CD किंवा त्याचे सगळं शोधण्यासाठी असेल का काही असेल मला माहिती नाही, पण त्याच्यानंतरच्या कालखंडामध्ये अगदी 15 दिवसापूर्वी याच्या परत राहत्या घरी पहूर येथे, जामनेर येथे, नाशिक येथे सगळ्या ठिकाणी परत पोलिसांनी रेड घातली होती 15 दिवसापूर्वी. तर कशासाठी घातली, काय घातली हे तर आता पोलिसांच्या तपासांतेच बाहेर येऊ शकेल. पण हे गंभीर आहे. हे प्रकरण त्या 72 अधिकाऱ्यांचं नाही आहे. हां, हनी ट्रॅपिंगचा विषय वेगळा आहे आणि याच्यामध्ये अधिकारी वगैरे नाही दिसत, याच्यामध्ये अनेक राजकीय व्यक्ती असण्याचा संशय आहे.
सर, असं वाटतं का की ज्या अर्थी जे लोढा जे आहेत, प्रफुल्ल लोढा, ते कुठेतरी गिरीश महाजन यांना ब्लॅकमेल करत होते आणि ती तडजोड झाली, त्यानंतर त्यांचा भाजपमध्ये प्रवेश झाला आणि आता त्यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे. वाटतं संपूर्ण तपास पारदर्शकपणे होईल?
हे तपास पारदर्शक होईल याविषयी आता माझ्या मनात शंका आहे, पण तरीही अशा प्रकरणामध्ये जे अश्लील प्रकरणं आहेत, ज्याच्या संदर्भात महिलांचे संबंध आहेत, अशा संदर्भामध्ये देवेंद्रजी फडणवीस नक्की त्याच्याबाबत खोलात जाऊन चौकशी करतील असं एका बाजूला माझा विश्वास आहे. काय की महिलांचा विषय आहे, अश्लील विषय, अशा संदर्भात जेवढं खोदाल तेवढं याच्यामधून जास्तीत जास्त बाहेर निघू शकतं. म्हणून माझी विनंती आहे देवेंद्रजींना की याचा तपासासाठी SIT स्थापन करावी, त्या माध्यमातून खोलवर जावं आणि हे सगळे पुरावे, त्याचा प्रफुल्ल लोढाच्या आधीच बोलणं, संभाषण, त्याच्याकडे काय पुरावे आहेत ते बघणं, तो म्हणतो माझ्याकडे पुरावे आहे असं त्यांना त्या म्हणतोच आहे तो त्याच्यामध्ये, आणि ते पुरावे त्याच्याकडनं घेणं, त्याच्याकडनं काढणं आणि त्या पुराव्यामध्ये कोण कोण आहे मला माहिती आहे, पण मी दाव्यानं सांगू शकत नाही, अशी स्थिती त्याच्यामध्ये आहे.
ओके. धागेदोरे वाटतं गिरीश महाजनपर्यंत पोहोचलेले असतील किंवा पोचू शकतात तपासामध्ये?
मी आज असं म्हणू शकत नाही, परंतु पोलिसांनी तपास करत असताना सर्व अँगलने तपास करावा अशी माझी रिक्वेस्ट आहे.